सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N news Marathi. M C N news मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अरविंद देवलाल पाटील, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किसान आघाडी. Shahrukh Deshmukh, building material suppliers, Lohara, taluka Balapur, Akola. M C N news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क काझी मेहंदी हसन, बाळापूर तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव ऐंशी.